हे लोक वेगळ्या प्रकारे करतात आमचा थर्ती बास पहिला साईबाबांच्या चरणी अखेरीच्या दिवशी आणि फटच्या दिवशी महालक्ष्मी ती नवीन या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित इच्छाही पूर्ण होईल यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला तर तुळजागौरीला यावेळेला गेलो अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मी पुढे दोन तीन जेव्हा वाढले त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटते तो आमचं काही पहिलंच वर्ष नाही आहे गेली आमदारकी म्हणजे तीनशे ऐंशी जण आमची आमदारकी आहे त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडळीसह येत असतो आणि थर्टीबाज हे लोक वेगळ्या प्रकारे करतात आमचा थर्टीपास पहिला साईबाबांच्या चरणी आखरीच्या दिवशी आणि फटच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो त्या या महाराष्ट्रात जो आमचं भावा जे आत्ता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करत आहेत की त्यांच्या हातून आम्ही अजून सेवा व्हावी आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतोय तीन तीन वेळेला केलेलं आहे अजून एकदा विचार चौथ्या वेळेला चॉकर मारायचा आणि ते आमची मागणी असते आणि असं म्हटलं गेलेलं आहे की देवला जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग काय त्याप्रमाणे देवाकडे जर काय मागितलं नाही तर देव देणार काय आणि त्याप्रकारे आमच्या मागणी आणि त्या त्याच्यात मतदारसंघातले लोक आमचे सुखी समाधी समाधान आणून राहा आणि आमच्या हातून झालेली चांगली कामं त्याच्याही पेक्षा आणखी व्हावीत ही एक मनोकामना आईच्या चरणाच आम्ही प्राप्त केली तिथं सगळ्यांचेच आमच्या मतदारसंघातल्या लोकांचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची कुटुंब सगळ्यांचेच असं वाटतं आहे की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित उच्चही पूर्ण होईल असा अंदाज वाटतो पहिलं तेच घालत नाही दुसरं काय घालणार एकच इच्छा आता आमची पूर्ण झालेली आहे राहिलेली आहे की ते पूर्ण कराल यावेळेला असं वाटतंय यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला तर तुझा गौरीला यावेळेला गेलो अक्कलकोटला गेलो आणि आता थोडे दोन तीन देव वाढले त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय भाजपमुळे बोलत नाही अनेक कोटींचे भ्रष्टाचारांवर त्यांना माहिती आणि ज्यांनी केलं असेल त्यांना माहिती आम्ही तर काही केलेलंच नाही व आम्हाला काही तसा प्रश्न येत नाही त्याच्यामुळे आम्हाला वाटतंय त्यांनी काही बोलावं आम्हाला काय फरक पडला